श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणांपासून नवीन वर्षाला सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्याच दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. यंदा हा गुढीपाडवा 9 एप्रिल 2024 रोजी साजरा होत आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असल्यामुळे या दिवसाकडे अतिशय शुभ दिवस म्हणून पाहिलं जातं. या दिवशी शुभ मुहूर्तावरती सोनं खरेदीला विशेष महत्त्व असतं. मराठीमोळी माणसं या दिवशी घराबाहेर समृद्धीचं प्रतीक असलेली गुढी उभारतात. याचवेळी खास पारंपरिक पोशाखामध्ये पूजा अर्चा करत गुढी उभारली जाते. असा विश्वास आहे की गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येतं आणि तुमच्या जीवनामध्ये नशीब आणि समृद्धी येते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी नवीन घर खरेदी करणे, नवीन वाहन खरेदी करणे, नवीन व्यवसायाची सुरुवात करणे यासारखी कार्ये केली जातात, कारण हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. यासोबतच या दिवशी सोनं खरेदी करण्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर 9 एप्रिल 2024 वार मंगळवारी आलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी एक वस्तू तुम्ही खरेदी करून आणायची आहे. ही वस्तू तुम्ही घरात खरेदी करून आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल, आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि देवी लक्ष्मी सुद्धा तुमच्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये वास करेल. तर ही वस्तू कोणती आहे, ती वस्तू नेमकी तुम्हाला कुठे ठेवायची आहे, त्या वस्तूवरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथीला गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. यंदा चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी ही 8 एप्रिल रोजी रात्री 11:50 सुरू होणार आहे आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी 9 एप्रिलला रात्री 8:30 समाप्त होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण हा 9 एप्रिल रोजी साजरा होणार आहे. यंदा गुढीपाडव्याच्या दिवशी अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग यासारखे अनेक योग तयार होत आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता, गरिबी घालवण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो.
तर आता गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घराचं अंगण वगैरे स्वच्छ करायचे आहे, घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर स्नान वगैरे करून आपल्याला सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे आणि देवपूजा केल्यानंतर तुम्हाला सकाळी 8च्या आतच गुढी उभारायची आहे. तर बघा, घरातील गुढी जी आहे ती पारंपरिक पद्धतीने बांबूद्वारे तयार केली जाते. त्यावरती चांदीचे, तांब्याचे किंवा पितळेचा तांब्या उलटा ठेवला जातो. नंतर त्यावरती स्वस्तिक तयार करून केशरी रंगाच्या कपड्याने तसेच लिंबाच्या आणि आंब्याच्या पानाने आणि फुलाने सजवले जाते. त्यानंतर घराच्या बाहेर उंचावर ही गुढी लावली जाते. गुढी लावल्यानंतर त्याची पूजा केली जाते. घराबाहेर उंचावरती गुढी उभारली जाते. गुढीवरती उलटा करून ठेवलेला तांब्याचा कलश असेल किंवा चांदीचा, पितळेचा असेल, त्या कळशावरती ज्या वेळेस सूर्याची कोवळी किरणे पडतात तर ही कोवळी किरणे जी आहे ती परावर्तित होऊन आपल्या घरामध्ये येतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. तर आता हा जो उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे तो सकाळच्या 10च्या आतच करायचा आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ब्रह्ममुहूर्तावरती केलेली कोणतीही सेवा खूप फलदायी ठरते. यामुळे ब्रह्ममुहूर्तावरती शक्य झाले तर तुम्ही या वेळेत करा. मग तुम्ही सकाळी 10च्या आत हा उपाय करायचा आहे. सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण गुढी आपल्या घरासमोर उभारतो त्यावरती जी सूर्याची कोवळी किरणं येतात त्या गुढीवरती पडतात, त्यावरती ठेवलेला जो कलश असतो त्यामध्ये ती सगळी ऊर्जा सामावली जाते. ज्यावेळी सूर्यास्तानंतर ती गुढी आपण आपल्या घरात आणतो तीच ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो सकाळी 10च्या आतच करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे ब्रह्ममुहूर्तावरती केला तर उत्तमच आहे, कारण की ब्रह्ममुहूर्तावरती साक्षात परमेश्वराचं वास्तव्य तुमच्या घरामध्ये असतं. आता याच कारणामुळे जी काही शुभयोग तयार होत आहे तर ते देखील याच वेळेत तयार होत आहे. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती देखील करू शकता. तर हा उपाय जी सेवा आहे ती घरामध्ये केलं तर त्याचं तुम्हाला शुभ फळ मिळतं, घरामध्ये सकारात्मक परिणाम जाणवतात. त्यामुळे हा उपाय सांगितल्याप्रमाणे सकाळी 10च्या आतच तुम्हाला करायचे. तर बघा, आता या उपायासाठी तुम्हाला ही जी वस्तू आणायची आहे तर ती वस्तू म्हणजे कमळाचं बीज. तर ते कमळाचं बीज असतं ते तुम्हाला कोणत्याही फुलाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. तर ते सुकलेलं नाही तर ते ओलं कमळाचं बीज तुम्हाला आणायचं आहे, ज्यापासून कमळाचं फूल तयार होतं. तर ते बी तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे आणि ते आपण दिवसभरामध्ये कधीही खरेदी करून आणू शकतो. पण हे जे बीज आहे ते गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला मिळेलच असं नाही. त्यामुळे मग तुम्हाला आदल्या दिवशी एखाद्या फुलवाल्याच्या दुकानामध्ये तुम्ही गेलात आणि तिथे जर तुम्हाला हे बीज मिळालं तर ते तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवायचं आहे.
आपण जी काही सेवा करणार आहोत ती गुढीपाडव्याच्या दिवशीच करणार आहोत, त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करून आणावंच असं नाही, कारण की आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्याला आपल्या घरातील गुढी उभारल्यानंतर करायचा आहे. तर यासाठी आपल्याला देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. तर सकाळीच आपण आपली देवपूजा करणार आहोत, तर त्यामुळे देवघरातील दिवा जो आहे तो आपण प्रज्वलित करायचा आहे. पण आपल्याला एक धूप अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे, कारण की कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. आता हा जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तो दिवसभर सुरू राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण की आपण ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीची जी सेवा करतोय त्यामुळे ही जी वस्तू आहे, जे काही आपण कमळाचं बीज आणलेलं आहे ते दिवसभरात देवघरात आपण ठेवणार आहोत. त्यासाठी देवघरातील दिवा जो आहे तो अखंड सुरू असायलाच हवा. आता त्यानंतर आपल्याला हे जे कमळाचे बीज आपण घेतलेले आहे ते एखाद्या तामणामध्ये ठेवायचं आहे. त्यावरती पाण्याने, पंचामृताने आणि परत पाण्याने आपण अभिषेक करायचा आहे. पंचामृत नसेल तर दुधाने देखील तुम्ही असा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कमळाचे बी हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत त्याच तामणामध्ये किंवा एखादी तुम्ही दुसरी प्लेट घेऊ शकता, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे बीज ठेवायचं आहे. तर त्यावरती तुम्ही कुंकू आणि स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह काढल्यानंतर त्यामध्ये 4 बिंदू देखील द्यायचा आहे आणि साईडला 2 रेषा देखील ओढायच्या आहेत. आता हे स्वस्तिक शुभचिन्ह काढल्यावरती त्यावरती आपल्याला मूठभर अख्खे तांदूळ टाकायचे आहेत. त्याला आपण अक्षदा असं म्हणतो. तर ते तुटलेले फुटलेले नसावे किंवा इतर उपायांसाठी वापरलेले नसावेत. चांगले नवीन असलेले आपल्याला आपल्या धान्यातील चांगले पाहून तांदूळ घ्यायचे आहेत. ते मूठभर आपल्याला त्या स्वस्तिकवरती ठेवायचे आहेत. तांदळावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि त्यावरती तुम्हाला एक पिवळा किंवा लाल रंगाचा कापड जे ठेवायचं आहे, तर अगदी छोटंसं कापड ज्याची तुम्ही पोटली बनवू शकाल एवढं कापड तुम्हाला लागणार आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड त्यावरती अंथरल्यानंतर त्यावरती हे कमळाचं बीज आपल्याला ठेवायचं आहे. आता ह्या कमळाच्या बीसोबतच आपल्याला अजून 2 वस्तू यामध्ये ठेवायच्या आहेत. तुळशीची वाळलेली काडी आपल्याला या सोबत ठेवायची आहे. तर बघा, तुळस जी आहे तर ती देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीची ही सुकलेली काडी आपल्याला यासोबत ठेवायची आहे. आणि यासोबतच आपल्याला 7 अख्खे मिरे, जे स्वयंपाकघरामध्ये मसाल्याच्या पदार्थामध्ये मिरे असतात ते 7 अख्खे मिरे आपल्याला घ्यायचे आहेत. मिरे कशासाठी ठेवायचे, तर मिरे जे आहेत ते आपल्या घरामध्ये नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाही, त्यामुळे 2 वस्तू कमळाच्या बीसोबत आपल्याला ह्या कपड्यावरती ठेवायच्या आहेत. आता यावरती तुम्हाला हळदी कुंकू कुंकू, अक्षदा, फूल व्हायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि आता या सर्व वस्तूंना आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. तर ती प्लेट जी आहे ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे, ज्यावरती आपण हे सर्व साहित्य ठेवलेलं आहे. तर ती उजव्या हातामध्ये पकडल्यानंतर तुम्हाला 108 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. तर बघा, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. दोन्हीपैकी कोणतीही एक सेवा करायची आहे. गायत्री मंत्र यासोबतच तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम किंवा कनकधारा स्तोत्र ही सेवा केल्यानंतर त्या ज्या वस्तू आहेत त्या अभिमंत्रित होतात आणि त्यानंतर तुम्हाला देवघरासमोरच देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथेच या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. आता देवघरामध्ये दिवसभर ही वस्तू ठेवल्यानंतर देवघरातील दिवा जो आहे तो अखंड सुरू राहील याची काळजी घ्यायची आहे. एखाद्या वेळेस दिवा जर मावळला तर तुम्हाला कुठलीही शंका मनामध्ये आणायची नाही, पुन्हा तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे दिवसभर म्हणजे सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हापर्यंत तुम्हाला ही वस्तू देवी लक्ष्मी समोरच ठेवायची आहे. त्यानंतर दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला परत ह्या वस्तू सर्व वस्तूंना धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या कपड्यामध्ये आपण ह्या सर्व वस्तू ठेवलेल्या आहेत त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि हीच पोटली जी आहे ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तिथे आपल्याला ही पोटली बांधायची आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. आपल्याला ही जी पोटली बांधायची आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहावी म्हणूनच देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याच वस्तू भगवान श्रीहरी विष्णूंना देखील प्रिय आहेत. ज्या आपण यामध्ये जे कमळाचं बी ठेवलेलं आहे तर ज्याला आपण कमळ बीज सुद्धा म्हणतो, तर हे कमळाचे बीज म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचं आसन मानलं जातं. त्यामुळे यासोबतच आपण तुळशीची सुकलेली काडी जी ठेवलेली आहे जिथे माता लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे आणि यासोबतच 7 अख्खे मिरे ठेवलेले आहेत जे घरामध्ये सुख समृद्धी आणतात, नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाहीत. या तिन्ही वस्तू आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधल्यानंतर पैशाचा ओघ आपल्या घरामध्ये वाढतो. वर्षभर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे, नक्कीच करून बघा. यासोबत जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली बांधायची असेल तर ही पोटली अशाच प्रकारे अभिमंत्रित करून तुमचा जिथे कुठे व्यवसाय असेल तिथे या प्रकारे ही तुम्ही पोटली बांधू शकता. जर बांधायची असेल तर घरामध्ये वेगळी पोटली आणि तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला वेगळी पोटली बांधायची आहे तर तिथे देखील तुम्ही वेगळी पोटली म्हणजे वेगळे बीज खरेदी करून आणावे लागेल तुम्हाला. आणि ह्या जी वस्तू आहे तर त्या देखील तुम्हाला आदल्या वस्तू दिवशी म्हणजे सोमवारी खरेदी करून आणायच्या आहेत, कारण की दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी ही वस्तू तुम्हाला मिळेलच असं नाही, तर त्यासाठी आदल्या दिवशी शोधलं तर तुम्हाला नक्कीच हे बी मिळून जाईल आणि तुमच्या घरातील जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहील, अखंड राहील. यासाठी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती हा उपाय करू शकता. तर बघा, सोन्यापेक्षाही अनमोल अशी ही वस्तू तुम्ही खरेदी करून आणल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि भगवान श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद देखील तुमच्या घरावरती राहतील. तर यासाठी तुम्ही हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की करून पाहू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.